हॅलो, नमस्कार सर.
हा बोला सर.
तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या नात्याने मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, कारण की भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसंदर्भात त्यांनी काही विधान केलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम सर्वप्रथम ते एका भाषणामध्ये बोल बोलले आहेत की नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे आहेत, तुझ्या पायातली बूट चप्पल आमच्यामुळे आहे, तुझ्या हातातले ते मोबाईलचं डबडं आमच्या सरकारचं आहे, असं वक्तव्य भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे. त्यांना उत्तर तुम्ही काय द्याल एक शेतकरी म्हणून?
सर्वप्रथम मी या त्यांच्या विधानाचा जाहीर निषेध करतो की आमचं म्हणणं आहे बाबा की हे पाचवी नापास माणूस, हा या माणसाची लायकी जी आहे ते विधिमंडळाच्या पायरीजवळ उभा राहण्याची सुद्धा नाही.
हा. हम्म. हम्म. हा.
त्याला विधिमंडळ मध्ये नेऊन ठेवण्याचं का काम या राज्यातील कष्टकरी शेतकऱ्यांनी केलेलं आहे.
हा. हम्म हम्म.
आणि यायला जे सत्तेचा माज आलेला आहे ना, याच्यामुळे यांच्या या विकृत बुद्धीमधून असे त्यांच्या जबा बोलण्यातून त्यांच्या भाषेतून असे शब्द निघतायत.
हा. हम्म. हम्म. हम्म.
सर्वप्रथम त्यांचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांना जे तर आम्ही सहा हजार रुपये आमचे मोदी साहेब द्यायले, तर हे मान्य आहे हो, परंतु ते सहा हजार रुपये तुम्ही दोन दोन हजाराच्या टप्प्यामध्ये द्यायले आणि ती तुचपुंडी जी तुमची ही आहे त्याचा जर हिशोब लावला तर प्रत्येक दिवसाचं सोळा रुपये काय छत्तीस पैसे काहीतरी व्हायले.
हम्म हम्म. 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 बरं, ते म्हणाले सहा हजार रुपये पेरणीला दिले, पेरणीला दिले, सहा हजार पेरणी होती का बरं खरंच?
अहो सहा हजार रुपयामध्ये यांनी जर यांना यांचं यांना जर शेतकऱ्यांचं काही जरी थोडंफार जरी कळकळाट असली असती ना, तर यांनी असं शब्दच बोलले नसते. हे कधी बांधावर जाऊन यांनी उभं जरी टाकले आणि यांनी एक एक एकराचा जरी हिशोब लावलं तर एका एकरमध्ये सुद्धा सहा सहा हजार पुरत नाहीत.
हा. हा.
ते कसे तुम्हाला सांगतो, आज तुम्ही सोयाबीनची बॅग घ्यायला गेलंय तर तुम्हाला बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयामध्ये सोयाबीनची बॅग आहे, अठराशे रुपयामध्ये तुम्हाला खताचं पोतं आहे आणि त्याच्यानंतर पेरण्यासाठी तुम्हाला बाराशे ते तेराशे रुपये एक एकराची पेरण्याची घ्यायला तर ट्रॅक्टरवाली, तर त्याचा जर हिशोब लावला तर ह्या सहा हजार पाचशे रुपये एका एकराचा हिशोब व्हायला फक्त पेरण्यासाठी म्हणतोय मी.
हा. हो. हम्म. हा. हा.
हा तर मग एका शेतकऱ्याजवळ समजा उदाहरणार्थ एका शेतकऱ्यानं एक एकर मध्ये हळद जर लावली तर एक एकर मध्ये त्यांना हळद लावली तर त्याला लावण्यापासून तर काढण्यापर्यंत ज्याचं जे बी बियाणे बियाणं आहे, त्याच्यानंतर जे खतं वापरायला येते आणि जे औषधी वापरायले त्याच्यासाठी त्याला चाळीस हजार रुपये खर्च यायले. आणि या चाळीस हजार रुपयावरती सरकार जे त्याला बियाणे जे, जे त्यांना खतं विकत घेतलेले आहेत, जे आम्ही शेतकऱ्यांनी जे औषधं विकत घेतले त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लावायला तो हे, आणि त्या चाळीस हजारात जर हिशोब लावला अठरा टक्क्यानं तर तुम्हीच पहा किती व्हायले.
हम्म. हा हा.
तर हे तर किती सहा हजाराच्या वरी चाललंय.
हा.
मग हे यायचं कसं झालं माहितीये का, आमचंच घ्यायचं हा मुठभर आणि दोन दाणे आमच्या खिशात टाकायचे आणि म्हणायचं आमच्यामुळं तुमची पेरणी व्हायली. हे विधान हे याला स्वाभिमानी शेतकरी संघटना असो, सामान्य शेतकरी असो, हे बोल बच्चन कधीच आम्ही खपवून घेणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हे आज आपले जे वाचाळवीर असे जे कार्यकर्ते नेते आहेत हा यांना लगाम टाकली पाहिजेत, नाही तर याचे परिणाम फार वाईट होणार आहेत.
हम्म हम्म. बरं बरं त्यांनी जे वक्तव्य केलेले त्यांनी अजूनही ते वक्तव्यावर आपल्या ठाम आहेत, त्यांनी काय माफी मागितली, ते बोलत की आम्ही जे बोललो ते योग्यच बोललो.
काय योग्य बोलले तुम्ही मला सांगा साहेब, हे जे आमदार आहेत यांना दोन लाख साठ हजार रुपये जे पेमेंट भेटायले हा, आणि यांनी जे पैसे द्यायले समजा आम्हाला सहा हजार जरी देत असतील तर हे कुठे सोयाबीन कापाय चाललेत का हो?
हम्म. हम्म. हा.
हा कुठं रोजाना चाललेत का हे? का यांना जी आपली बापदादाची प्रॉपर्टी होती की बाबा त्यांची पहिले जी प्रॉपर्टी होती दिवसेंदिवस वाढत चालली, यांनी का एखादी कंपनी विकली का, एखादा पेट्रोल पंप विकून आम्हाला द्यायलेत का हे, किंवा हे वीस पंचवीस एकर शेती विकून आम्हाला पैसे द्यायलेत का? हे आमच्याच टॅक्स मधून सामान्य जनतेचे जे टॅक्स आहेत त्याच्यामधून हे पहा राज्यकर्ते नाहीत, हे आहेत आमचे सर्वसामान्य लोकांचे नोकर आहेत, यांचं काम.
हा. बरं मी तुम्हाला हा सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न विचारतो. याच्या अगोदर आता त्यांनी जे शेतकऱ्याच्या विरोधात जे वक्तव्य केलं याच्या अगोदर त्यांनी आपण तुम्ही पाहिलं होतं मागच्या काही विधानसभेमध्ये त्यांनी काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातले मुद्दे मांडले होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हणून सरकारला त्यांनी स्वतःच्या सरकारला भाजप सरकारला धारेवर धरलं होतं. तुम्ही म्हणले होते कर्जमाफी करा वगैरे वगैरे, त्यांनी कर्जमाफीवरून प्रश्न उचलले होते, परंतु त्यांची दुतोंडी भूमिका कसं काय अशी, म्हणजे एक एकीकडे शेतकऱ्यांच्या समर्थात समर्थनातही बोलायचं, कर्जमाफी संदर्भातही बोलायचे आणि आता हे बोलायचं, म्हणजे हे तुम्हाला काही यावरून काही काही समजतं का?
आता त्यांच्या मनात काय चालू आहे आणि त्यांच्या डोसक्यात काय चाललंय ते आम्ही कसं सांगू शकणार?
हम्म.
हा आपण तर या अंतर्यामी नाही ना.
हम्म.
ती एका वेळेस असं म्हणतात बाबा त्याचं कसं असू असं असू शकते की बाबा इलेक्शनच्या तोंडावर एखादं इलेक्शनचं काय भानगड असली हा की त्याचे आपल्याला मतं मिळवण्यासाठी ते तसे बोलले असतील.
हम्म.
आणि आता त्याचं निवडून आले त्यांनी, निवडून आले आता यायला पाच वर्षाचं पाहायचं कामच नाही, शेवटच्या एखाद्या वर्षी आणखीन असंच बोलबचन आणतील. सर्वात सर्व प्रथम माझं सामान्य शेतकऱ्यांना आणि माझ्या तालुक्यातील आणि राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही कळकळीची विनंती आहे की आपण जी मतदान करतो तर भावनेच्या आहारी जाऊन कधीच मतदान करायचं नाही.
हम्म.
आपण पाहायचं की बाबा कोणते लोक आपल्यासाठी सामान्य जनतेसाठी सामान्य शेतकऱ्यासाठी काम करू शकतात.
हम्म.
असे पाचवी फेल माणसं आपण नेऊन विधिमंडळात बसवायलो आणि त्यांनी आपली आया बहिणी काढायच्या, आपली माय काढायची, हा हे कोण खपून घेणार हो?
हम्म. हम्म.
हे एक शेतकरीच याच एक मन धीट आहे म्हणून हे खपून घ्यायले.
हम्म.
या जागी जर एखाद्या नोकरदार वर्गाला जर म्हणलं असतं तर आज चक्काजाम झाला असता. हा आज पूर्ण राज्य ठप्प ठप्प पडलं असतं.
बर
याला वाटायला शेतकऱ्याला वाली कोण आहे, आम्ही काही बोलू, हे विरोधी पक्षवाले तर काहीच बोलणार झाले तो.
बरं आता बरं आता शेतकरी
ते विरोधी पक्षाला काय बोलायला गेले त्याच्या मागे ईडी लावले, ते त्याला गप्प बसवलं आणि हे आपला मनमानी कारभार चालू द्यायला.
बरं आता हा बरं ठीक आहे. आता शेतकरी किती सहन करणार आहे याच्या अगोदर? अ, ब-
हे असे असे जे शब्द आहे या शब्दांना या राज्यातील शेतकरी कधीच खपवून घेणार नाही.
हा
जे मुख्यमंत्री साहेब आहेत या मुख्यमंत्री साहेबांनी अशा नेत्यांना लवकरात लवकर यांना आळा घाला घातला पाहिजेत आणि यांना समजलं पाहिजे की बाबा आपल्या घरचं जे घर चाललंय आपलं, अहो या साहेबाचं जे मोबाईलचं रिचार्ज आहे ना, या मोबाईलचा खर्च आपल्या टॅक्सच्या पैशामधून यायचा खर्च भाजो भागतोय.
हा हम्म, हम्म.
या हे ज्या गाडीत हिंडतायत त्या गाडीचं पेट्रोल आपण भरतोय, सामान्य जनतेच्या टॅक्सच्या पैशातून यांच्या गाडीचं पेट्रोल भरल्या जात आहे. हे यांना कधी कळणार?
बरं आता शेतकरी किती सहन करणार? याच्या अगोदर माणिकराव कोकाटे शेतकऱ्याच्या विरोधात बोलत होते, आता हे बोलत आहेत, आता हे किती दिवस चालणार असं?
नाही नाही आता हे डोसक्याचं पाणी डोसक्याचं वर डोसक्याच्या वर गेलं हो आता. आता पाणी आता डोसक्याच्या खाली राहिले नाही.
हा हा
आता याच्या पुढे आहे ना सामान्य शेतकरी आम्ही आता एक अभियान राबवणार आहेत. आपल्या तालुक्यामधील सर्व गावागावात जाऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांना जागृत करणार आहोत. बाबा आपल्यावर जे अन्याय होत आहे त्याच्यासाठी आपण वाचा फोडली पाहिजेत. आपण वाचा जर फोडली नाही, आता हे आप आता हे कोणते विरोधी पक्षवाले आणि हे काय म्हणतात सत्ताधारीवाले हे आपल्यासाठी काय करणार नाहीत.
हा हम्म.
हे जे सामान्य शेतकऱ्यातील कुटुंब कुटुंबातील काही पोरं जरी विधानसभेत जाऊन बसलेत तर ते सामान्य शेतकऱ्याला बैमान व्हायला होते तिथं जाऊन.
बरं बरं ते म्हणायत हा ते म्हणायत की तुमच्या अंगावरचे कपडे आम्ही घेऊन दिले, तुम्हाला कपडे घेऊन दिले का सरकारनं? मोबाईल घेऊन दिला का सरकारनं?
अहो माझं म्हणणं तेच आहे की हो त्यांनी तर आम्हाला घेऊन दिलं नाही, ते आमच्या कष्टाचेच आहेत, परंतु त्याला जे पगार यायला त्यांना जो पगार येतोय हा त्यांना जे ज्या गाडी ते हिंडतायत, जे ड्रायव्हर लावले त्यांच्या ड्रायव्हरचं त्यांच्या पगारीचं हे पूर्ण पैसे जे आहेत आमच्या टॅक्समधून चाललेत.
हम्म. हा.
उलट त्यांनी बोलता बोलता त्यांनी उलट बोलून गेलेत.
हम्म.
त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की सामान्य शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशातून मी एसी मध्ये गाडीतून हिंडत आहे, त्यामध्ये पेट्रोल भरत आहे, मी मुंबईला जाऊन तिथं राहत आहोत, त्या राहणाऱ्या घराचं भाडं जे आहे ते भाडं सामान्य शेतकरी कष्ट करून त्याच्या टॅक्समधून जे आलेले पैसे त्यांना ते भरत आहेत, त्यांना असं बोलायला पाहिजेत.
हम्म.
यांची व्यवस्था किती हो, हे रिटायर जर त्यांनी यांचं जर हे जे आमदारकीचे पद आहे हे गेल्यानंतर हे रिटायर झाल्यानंतर त्यांना साठ हजार रुपये पेन्शन आहे, ते सुद्धा आमच्या घामाच्या पैशातूनच जाणार आहे, ते काय त्याला कुठून येणार आहे?
हा हा हो. हा हा
आणि ते जे आम्हाला देत आहेत का, त्यांनी कुठं रोजंदारी येऊन जाऊन सोयाबीन कापून किंवा एखादी वीस पन्नास एकर शेती विकून किंवा एखादी फॅक्टरी किंवा एखादा पेट्रोल पंप विकून ते आम्हाला कोणतीच योजना देत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
जी ती योजना राबवत आहेत, आमच्याकडून रुपया घेत आहेत आणि आम्हाला चाराने देत आहेत, बाराने तेच खायला देतात.
बरं ठीक आहे सर, आपला अमूल्य आम्हाला वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.